तुमच्याकडे केळी आणि अंडे आहेत, मग आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच, कारण कारण फक्त दोन इन इन्ग्रेडियंट्स वापरून मी बनवते खूपच सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनाना एग केक. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे फक्त दोन केळी आणि अं एक अंडं टाकून इतका सॉफ्ट केक. तर रेसिपी पूर्ण बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. केळी जास्त पिकली आहेत आणि काय करायचं कळत नाही, मग हा केक तुमच्यासाठीच आहे. No oven, no bakery, no tension. चला बनवूया बनाना एग केक घरच्या घरी. आता सर्वात आधी काय करायचं आहे आपल्याला, याच्यासाठी लागणार आहे दोन मोठी केळी आणि फक्त एक अंडं. वेनिला असेल तर घ्या, नाहीतर इलायची पण घेऊ शकता. तर इथे सर्वात आधी काय करायचं आहे, केळी छान मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. तर केळी सोलून घ्यायची आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला कट करून टाकायचं आहे आणि याच्यामध्ये एक हे अंडं फोडून टाकायचं आणि हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता केळी आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ ना, म्हणजे केक खूप सॉफ्ट होईल, बारीक होईल आणि स्पॉन्जी केक सिम्पल मॅथ. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता याच्यामध्ये एक अंडं फोडून टाकायचं आहे आणि आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवायच्या आधी याच्यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे, किंवा तुमच्याकडं जर पिठी साखर असेल म्हणजे शुगर पावडर असेल तर तुम्ही ते नंतरही टाकू शकता. जर शुगर पावडर नसेल तर तुम्ही अशा प्रकारे या केळी आणि अंडीसोबत वाटून घेऊ शकता. यासाठी तुम्ही थोडंसं मोठं मिक्सरचं भांडं घेऊ शकता किंवा अशा भांड्यामध्येही करू शकता. आता मिक्सरला इथे मी फिरून घेतलेला आहे, बघू शकता अशी बारीक याची पेस्ट तयार करायची आहे, पेस्ट. नंतर असं एखादं भांडं घ्या आणि त्यामध्ये हे मिश्रण सर्व मिक्सरच्या भांड्यातून ओतून घ्या. आता इथे काय करायचं आहे, याच्यात काही साहित्य आपल्याला टाकायचे आहेत. तर इथे मी दोन कप मैदा टाकून घेत आहे. तुम्हाला अजून हेल्दी बनवायचा असेल हा केक तर तुम्ही गव्हाचं पीठही टाकू शकता, म्हणजे गव्हाच्या पिठाचा करू शकता मैदा न वापरता. आता मी दोन कप मैदा घेतलेला आहे, याच्यामध्ये अर्धा कप मी कोको पावडर घेतलेला आहे आणि याच्यात एक चम्मच बेकिंग सोडा, अर्धा चम्मच, एक चम्मच बेकिंग पावडर, अर्धा चम्मच बेकिंग सोडा. तर हे सर्व आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे. आता चाळायचं, चाळून नक्कीच घ्या, कारण याने मिश्रणामध्ये गाठी होत नाही आणि केक अजून फ्लफी छान बनतो. आता याला मी सर्व चाळून घेते.
आता हे चाळून घेतलेले सर्व आपल्याला काय करायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. आता सर्व मिक्सरमधून काढून घेतलेले हलके हलके मिक्स करायचं आहे. और मिक्स करू नका, नाहीतर केक कडक होतो, म्हणजे घट्ट होतो. आता मिक्स करताना सगळं असं मिक्स करायचं आहे आणि आता याला थोडंसं तेल टाकायचं आहे. आता आपण केक खातो तर घशात ते अडकल्यासारखा लागतो, चुका लागतो, त्यामुळं आता आपल्याला याच्यात अर्धा कप तेल टाकून घ्यायचं आहे. आता तुम्ही याच्यात बटर किंवा तुपही टाकू शकता, बटर मेल्ट करून किंवा तूप मेल्ट करून टाकू शकता. आता इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. दूध पण एकदाच न टाकता थोडं थोडंच टाकून घ्यायचं आहे आणि सर्व परत हलक्या हाताने याला फेटून घ्यायचं आहे. खूप छान केक होतो. आता जर तुमच्या घरात केळी असतील आणि त्या खूप पिकल्या आहेत तर तुम्ही ते फेकून न देता अशा प्रकारे केळ बनवू केक बनवू शकता किंवा कधीही तुम्हाला खाऊ वाटत असेल केक तर तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. आता इथे मी थोडं थोडं दूध करून छान हे मिश्रण फेटून घेत आहे, बघू शकता. आता मी राहिलेलं सर्व दूध टाकून याच्यात फेटून घेणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बघू शकता हे फेटलेलं आहे. अशा प्रकारे टेक्स्चर पाहिजे आपल्याला या मिश्रणाचं. आता इथे केक बनवण्यासाठी हे बेटर रेडी झालेलं आहे. पाहिजे तर तुम्ही याच्यात थोडंसं चॉकलेटही टाकू शकता. डार्क चॉकलेट असतं ना, ते कापून कट करून टाकायचं. आता इथे मी असं एक डब्बा घेतलेला आहे, तुम्ही केक टिनही घेऊ शकता आणि त्यामध्ये मी थोडं तेल टाकलेलं आहे. तुम्ही बटर पेपरही टाकू शकता. त्याला मी स्प्रेड करून घेणार आहे आणि याच्यावर थोडंसं मी मैदा टाकून घेणार आहे. आता हा मैदा हाताने आपल्याला पसरून घ्यायचा आहे आणि जो एक्स्ट्रा राहिलेला आहे तो काढून घ्यायचा आहे पी मैदा. तर इथे डब्बा पण रेडी आहे. आता याच्यात आपण जे बनवलं ना बेटर केकचं ते वतून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण याच्यामध्ये या डब्यामध्ये ओतून डब्याला थोडं हलकं हाताने स्प्रेड करून घ्यायचं आहे, म्हणजे खाली जर असं असं करून घ्यायचं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. त्याच्याने सर्व बेटर एकसारखं बसेल डब्यामध्ये. आणि हा केक आता याच्यासाठी ना मी कढई पहिलेच गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. आपल्याला कढई पहिलेच गरम होण्यासाठी ठेवायची आहे दहा मिनटं आधी, नंतर हे सर्व ही ही सर्व प्रोसेस करायची आहे. आता हा डब्बा मी कढईमध्ये ठेवणार आहे. याच्यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे. मी फक्त बदाम कापून घेतलेले आहे, तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स घेऊ घेऊ शकता किंवा टुटी फ्रुटी घेऊ शकता. आता इथे कढईचं झाकण मी काढलेलं आहे आणि यामध्ये हा डबा ठेवलेला आहे. आता आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनटं हा बेक होऊ द्यायचा आहे. बघू शकता आता पस्तीस ते चाळीस मिनटं झालेले आहेत आणि केक झाला की नाही ते बघूया, चेक करूया. बघा मी सुरी टाकून दाखवते, अजिबात चिपकत नाही आहे सुरीला. आता हा केक रेडी झालेला आहे. थोडा थंड करायचा आहे आणि आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी आता तुम्हाला काढून पण दाखवते. तर इथे सुरीने पहिले त्याच्या साईड हलक्या करून घ्यायच्या आहेत, त्या हलक्याच झालेल्या आहेत तरीसुद्धा करायच्या आहेत. आणि एक प्लेट घ्यायचं आहे आणि त्याच्यावर पलटी मारून घ्यायचा आहे.
तर पस्तीस मिनटात तर होऊन जातो की पाच मिनटं एक्स्ट्रा झाल्यामुळे केक असा झाला, म्हणजे थोडा जास्त कुक झालेला आहे खाली, बाकी सर्व ठीक झालेलं आहे. तर बघू शकता आता मी तुम्हाला कट करून दाखवते. टेक्स्चर परफेक्ट आलेला आहे. तुम्ही हे अगदी सकाळच्या नाश्त्यात किंवा इव्हिनिंग स्नॅक्ससाठी बनवू शकता. तर आता हा केक तयार आहे, मी तुम्हाला कापून दाखवते. बघू शकता तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता. तर खूप छान केक झालेला आहे केळीने अंड्यापासून. तुम्हाला जर अंडी नसेल टाकायचं तर तुम्ही अंडी स्किपही करू शकता. तर बघू शकता किती छान झालेला आहे. तर ही केकची रेसिपी रेडी आहे. जर तुम्हाला हा रेसिपी आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये सांगा तुम्ही केक फर्स्ट ट्राय करताय की नेक्स्ट टाईम ट्राय करणार आहात. तर माझी रेसिपी बनवून रेडी झाली आहे. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.